Geo Marathi, ते धडक ते धडक.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
खानापूर आटपाडी मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेते, जिल्हा बँकेचे संचालक माननीय अमोल दादा बाबर यांची विटा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी एकमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सचिन शिवाजीराव मेटकरी, सात्विक डेकॉर आणि समस्त मेटकरी परिवार, विटा.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी.
पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. राजकीय पटलावरील विरोधकांचे डावपेच उधळून लावणारा स्वर्गीय अनिल भाऊंचा छावा, शांत राहून विरोधकांना गुंडाळणारं अद्भुत कौशल्य, शांत संयमी यासारखी अनेक विशेषणे फिकी पाडणारा राजकारणातील चाणक्य, कोणत्याही प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्याची धमक असणारा योद्धा, होय, राजकारणातील किंग मेकर अर्थात अमोलदादा बनले विट्याचा हेडमास्टर. स्वर्गीय अनिल भाऊंचे ज्येष्ठ सुपुत्र आमदार सुहास बाबर यांचे बंधू आणि राजकीय पटलावर आपला वेगळा दबदबा निर्माण करणारे धडाकेबाज युवा नेतृत्व अमोल बाबर यांची विटा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. विटा पालिकेत पाटील गटाची पंचावन्न वर्षांची सत्ता उलथवून शिवसेनेला प्रचंड मोठे यश मिळाले. परंतु या मोठ्या यशानंतर बाबर कुटुंबीय अधिक अलर्ट आणि जबाबदारीने सर्व गोष्टी हाताळताना दिसून येत आहेत. नूतन नगरसेवकांसह अधिकाऱ्यांना देखील आमदार सुहास बाबर यांनी चुकीच्या गोष्टींपासून लांब राहण्याचा इशारा दिला आहे. अशातच विटा पालिकेत प्रशासन आणि नगरसेवकांचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी एका हेडमास्टरची गरज होती. प्रशासन आणि पदाधिकारी यांच्यावर वचक ठेवण्यासाठी एक कमांडर अपेक्षित होता. या सर्व बाबींचा विचार करून शिवसेनेच्या नूतन नगरसेवक आणि अन्य उमेदवारांनी एकत्र येऊन अमोल बाबर यांनी उपनगराध्यक्षपद स्वीकारावे यासाठी आग्रह धरला.
एवढेच नव्हे तर नगरसेवकांनी उपनगराध्यक्ष पदाचा अर्ज न भरता अमोल बाबर यांचा एकमात्र अर्ज दाखल केला. परिणामी अमोल बाबर बिनविरोध आणि एकमताने उपनगराध्यक्ष बनले. शांत, संयमी यासारखी विशेषणे फिकी पाडणारा, राजकीय पटलावर किंग मेकर, अजातशत्रू व्यक्तिमत्व, राजकीय चाणक्य अशा अनेक गुणवैशिष्ट्यांनी ओळखला जाणारा आमदार अनिल भाऊंचा छावा अमोल दादा बाबर हे सध्या विटा पालिकेत कमांडरच्या भूमिकेत आले आहेत. पालिकेत प्रशासन आणि नवनिर्वाचित सदस्यांची सांगड घालून योग्य पद्धतीने शहराचा विकास करण्यासाठी अमोल दादा बाबर यांची नियुक्ती अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. अमोल बाबर यांच्या या निवडीमुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला असून विटा पालिकेच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडल्याचे दिसून येत आहे. अमोल बाबर यांच्या निवडीनंतर विट्यासह मतदारसंघातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
विटा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष निवडीमध्ये अनपेक्षितरित्या नगरसेवकांचा व पार्टीतल्या ज्येष्ठ मंडळींचा जादा आग्रह, स्वतःची माझी इच्छा नसताना मी काही ज्येष्ठ मंडळींना करा असा माझा आग्रह होता, तरी पण तो सर्व नगरसेवकांनी मला फोर्सफुली आग्रह करून ह्या उपनगराध्यक्षपदाच्या पदावरती बसण्याचा पार्टीने आदेश दिला, म्हणून मी हे पद स्वीकारलं. हे अनपेक्षितरित्या पद स्वीकारल्यामुळं मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या भावना पार्टीच्या, ज्या भावना लोकांच्या आहेत, त्या भावनेचा आदर करून एक विकासाच्या दृष्टीनं एक वेगळ्या संकल्पनेतून शहर विकासाच्या पर्वाला, एक वेगळ्या पर्वाला, शिवसेना पर्वाला सुरुवात करीन आणि एका उत्तुंग उंचीवर शहर नेऊन ठेवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करीन. आणि मी अनपेक्षितरित्या ज्यांना उपनगराध्यक्षपद स्वीकारलं आहे ते का स्वीकारलं याची फार कारणमीमांसा न करता येणाऱ्या सहा महिन्यात तुम्हाला ते समजून येईल.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.